नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आता तुम्ही विचार करत आहात की अर्णव ईश्वरीची ईश्वरीचं लग्न झालेलं आहे पण अजून पूजा बाकी आहे. तर या वल्लरीच्या डोक्यात वेगळेच प्लॅन असतात, पण इकडे अंजली मात्र आजीच्या मदतीने अर्णव ईश्वरीसाठी पूजा करण्याचं ठरवते. लग्नानंतरची त्यांची पूजा राहिलेली असते आणि मग पूजेच्या दिवशी आता अर्णव हा ईश्वरीला मदत करण्यासाठी किचनमध्ये जातो आणि दोघंजण मिळून पूजेसाठी नैवेद्याचं जे जेवण आहे, जे नैवेद्य आहे पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा, तो सगळा दोघंजण मिळून स्वयंपाक करत असतात. अर्णव ईश्वरीला मोडकी तोडकी मदत करत असतो आणि अंजलीचा हेतू हा असतो की या दोघांनी एकत्र यावं, या दोघांनी वेळ एकत्र वेळ घालवावा, यासाठी अंजलीने हे सगळं सांगितलेलं असतं. त्यानंतर ईश्वरीला खूप छान अंजली तयार करते आणि पूजेसाठी घेऊन येते. कारण ईश्वरी ही नाराज आहे, तिला वाईट तर वाटत आहे, पण त्याचबरोबर अंजलीचं असं म्हणणं आहे की ईश्वरीने ह्या सगळ्या गोष्टी आनंदाने केल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत, म्हणून अंजली तिला ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगत आहे. तर आता दोघंही पूजेला बसलेले असतात. खूप छान जोडपं आहे, खूप छान पद्धतीने पूजाही करत आहे आणि त्याचबरोबर इकडे आजीची सुद्धा इच्छा पूर्ण होत आहे. आजीच्या मनात फक्त भीती आहे की अर्णवला काही होऊ नये एवढीच त्यांची इच्छा असते, म्हणूनच आजी हे सगळं बोलत असते. परंतु ईश्वरीच्या म ईश्वरी कोणता त्रास देणार अंज आजीला, इकडे अर्णवला ईश्वरीकडून कसा त्रास होईल ही तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आजीच्या मनात आता शंका आहे म्हणलं की ती शंका तर निरसन झालीच पाहिजे ना. मग इकडे आजी आता ती पूजा घालते, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजा होते, त्याचबरोबर शांती केली जाते आणि मग अर्णव ईश्वरीच्या सुखी संसाराला सुरुवात होते. त्याचवेळी ईश्वरीच्या माहेरून आता नमू आलेली असते, बाकी कोणी घरातलं आलेलं नसतं, पर परंतु ईश्वरी मात्र जाम खुश झालेली असते, तिला खूप भारी वाटत असतं. फायनली या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्याचबरोबर ईश्वरी ही नमू आलेली आहे, त्याचबरोबर अंजली या दोघांमुळे जास्त खुश होत असते. इकडे आता हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, आजीच्या डोक्यात हे सगळं कोणी फॅड घातलेलं आहे आणि जरी आजीच्या डोक्यात हे सगळं फॅड घातलेलं असलं तरीही त्याचा फायदा हा अर्णव ईश्वरीला होणार आहे. कारण अर्णव ईश्वरीच्या बाजूने खंबीरपणे अंजली उभी आहे, त्याचबरोबर मामा उभा आहे. ईश्वरीला तर कसलाच त्रास होणार नाही याची काळजी अर्णव घेत असतो आणि तिच्यासाठी जे हवं ते सगळं करण्याचं तो पाहत असतो. तिला सगळ्या गोष्टी तो समजून सुद्धा सांगत असतो. तर ईश्वरीच्या अंगात जरा जास्तच मस्ती आहे, कारण तिचा आडमुठेपणा काही कमी होत नाही. ती प्रत्येक वेळेस अर्णवशी चुकीच्या पद्धतीने वागत असते. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहूया. तर इकडे अंजली त्याचबरोबर आजीला समजवायला येते. आजीला म्हणत असते की आजी हे बघ, आता चिंटूचं लग्न तर झालेलं आहे पण आपल्याला पूजा मात्र घालायची राहिलेली आहे, तर मला असं वाटतंय की आपण पूजा घालावी.
त्याचबरोबर हे सगळं छान पद्धतीने आपण घडवून आणूया. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा वल्लरी म्हणत असते की काय गरज आहे आता पूजा घालायची, कारण त्यांनी लग्न काय आपल्याला विचारून केलं होतं का, कारण लग्न तर स्वतः करून आला. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र मामा म्हणत असतो की वल्लरी तू शांत राहा आणि त्याचबरोबर तू मध्ये काही बोलू पण नकोस, कारण त्याची काहीच गरज नाही. तर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र वल्लरीची मात्र वाट लागत असते. आजकाल मामा मात्र इकडे अर्णवची बाजू घेत हे सगळं बोलत असतो. त्याचवेळी त्याचवेळी त्यांच्या दोघांमध्येही बोलणं चालू असतं. आता ईश्वरी आणि अर्णव रूममध्ये येतात तर ईश्वरी आणि अर्णव दोघंही बोलत असतात. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की हे सगळं काय चाललेलं आहे, म्हणजे मला ना तुझं कळतच नाही आहे. घरी आता तुला मी सांगितलं आहे ना, रूममध्ये जरी आपण नवरा बायको नसलो तरी रूमच्या बाहेर सगळ्यांसाठी नवरा बायको आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मी तुझा नवरा आहे, त्यामुळं माझं सगळं ऐकायचं आहे. ईश्वरी मात्र खूप रगीलपणा करत असते, ती अजिबात ऐकत नसते. ती अर्णवला म्हणत असते मला हातच का लावला, माझ्याशी असंच का वागलेला आहात, तुम्ही असंच का करता, तसंच का करता, हे सगळं तिचं सारखं चालू असतं. अर्णव तिला समजून घेत असतो. अर्णवने काही केलं तरी तिचं फक्त एकच सुरू आहे की हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे आणि या सगळ्याला तुम्ही जबाबदार आहात, हे तुम्ही करायला नको होतं, असं सगळं ती सारखं बोलत असते. बिचारा अर्णव तिला समजून घेत असतो, पण तिचं अति चाललेलं आहे त्यामुळं अर्णवला सुद्धा त्रास होत असतो. अर्णव म्हणत असतो की बास झालं, आत्तापर्यंत मी खूप सहन केलेलं आहे पण यापुढे नाही. तो म्हणत असतो की एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे जे काही वागणं आहे ना ते मी ख सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. आता मात्र ईश्वरीचे वांदे होतात, आता काय करणार, कारण अर्णव ही ऐकत नसतो. आणि मग रूममध्ये आलं की तिचा आवाज वाढत असतो आणि खाली असलं, सगळ्यांच्या समोर असलं की तिच्या तोंडातनं काही आवाज निघत नसतो, तिथं मात्र गप्प बसलेली असते. असं हे ईश्वरीचं वागणं असतं. अर्णव म्हणत असतो की एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्याशी वाद घालायला, तुझ्याशी कोणत्याही गोष्टींसाठी तू कटकारस्थान करायला तुझ्या विरोधात माझ्याकडे अजिबात वेळ नाही. माझ्याकडे भरपूर कामं आहेत, माझ्या ऑफिसच्या मीटिंग्स पेंडिंग आहेत, भरपूर कामं माझ्यासाठी आहेत. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की काहीही झालं तरीही मी आता कोणत्याही गोष्टीवरून तुझ्याशी वाद घालायला अजिबात इच्छुक नाही, असं अर्णव स्पष्टपणे तिला सांगत असतो. पण तिचं आपलं हे सुरूच असतं की हे असंच का केलं, तसंच का केलं, या प्रत्येक गोष्टीवरून ती बोलत असते आणि अर्णवला त्रास देत असते. अर्णव मात्र तिला समजून सांगत असतो, परंतु तिला मात्र समजून घ्यायचं नसतं, हे सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असतं. मग शेवटी ईश्वरी आता शांतपणे तिथं राहत असते. ईश्वरीला वाटत असतं की आपण कितीही गोंधळ घातला आणि काही केलं तरीही कोणाच्या लक्षात येणार नाही, असं म्हणत ईश्वरी वागायला सुरुवात करत असते. परंतु ईश्वरीला कुठे माहिती आहे की तिच्यावर बारीक लक्ष ठेवून वल्लरी आहे. वल्लरीचं मात्र बारीक लक्ष असतं, हे नक्की काय चाललेलं आहे, हे सगळं काय काय करत आहेत, या सगळ्या गोष्टींकडे तिचं बारीक लक्ष असतं. आणि त्या पद्धतीने तिने या दोघांकडेही पाहत असते. परंतु जेव्हा हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव शांतपणे घरातली परिस्थिती हँडल करत असतो. त्याचबरोबर तो मामीला सुद्धा तिथे समजून सांगतो की हे बघ मामी, तू अशा पद्धतीने व ईश्वरीशी वागायचं नाही, कारण ती या घरची सून आहे आणि या घरचे सगळे अधिकार तिच्याकडे आहेत. त्यामुळं काहीही झालं तरीही ईश्वरीला एकही शब्द बोललेला मी सहन करणार नाही, ती या घरची मालकी नाही. आता ईश्वरी रूममध्ये आलेली असते. ईश्वरीचं पुन्हा सुरू होतं अर्णवच्या मागे भुनभुन भुनभुन सारखी सुरू असते, कारण अर्णवला त्रासच द्यायचा आहे असंच तिनं ठरवलेलं असतं आणि त्याच पद्धतीने तिने वागत असते. तेव्हा अर्णव तिला सांगत असतो की ठीक आहे. अर्णव म्हणतो की आता हिची चांगली मजाच घेतो, हिच्याशी ना मी इग्नोर करून वागत राहतो, म्हणजे हिला अक्कल येईल चांगली, त्याशिवाय हिला कळणार नाही असं अर्णवच्या डोक्यात सुरू असतं. आणि अर्णव मग ईश्वरीकडे पाहू लागतो आणि ईश्वरीला पाहतच तो म्हणत असतो की ठीक आहे, आता हिची मजा घेतो. आणि असं म्हणत अर्णवने एक ठरवलेलं असतं की ईश्वरीला अजिबात काही बोलायचं नाही, कारण तिला काही वाटलं तरीही शांत राहायचं, तिनं काही बोलली तरी बोलायचं नाही, कारण मी प्रत्येक वेळेस तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे पण तिला मात्र या गोष्टीचं काहीच वाटत नाही आहे ना, तर ठीक आहे, तिला दाखवून देतो मी की मी काय करू शकतो, असं अर्णवच्या डोक्यात सुरू असतं. ईश्वरी मात्र विचार करत असते. ईश्वरी म्हणत असते की काय करू नक्की, कशा पद्धतीने परिस्थिती हँडल करू, कारण आता अर्णव सर पण बोलायला तयार नाही आहेत. इतक्या वेळ तर माझ्याशी एवढे बोलत होते, आल्यापासून मी पाहते, पण आज काय झालेलं आहे? अर्णव शांतच असतो. आता अर्णव घरात सगळी पूजेची तयारी करायची सुरू आहे, काही साहित्य आणायचं असतं ते सगळं सांगतो आणि अर्णवची एक इम्पॉर्टंट मीटिंग असते. अर्णव आता मीटिंगसाठी निघून जातो. ईश्वरी मात्र इकडे अर्णवकडे पाहत असते. अर्णव नक्की असं का वागत आहे हा प्रश्न तिला पडलेला असतो आणि म्हणूनच ती अर्णवकडे पाहू लागते. परंतु अर्णव हा अचानक निघून गेल्यामुळं ईश्वरीला मात्र धक्का बसलेला असतो. ईश्वरी म्हणत असते की असं असं का अर्णव सरांनी केलेलं आहे, एरवी तर मला सांगत असतात पण आज काय झालेलं आहे. इकडे वल्लरीच्या डोक्यात वेगळंच प्लॅनिंग सुरू असतं आणि वल्लरी मात्र आजीला सांगत असते की हे बघा आई, कसं आहे माहिती आहे का, ती मुलगी अपशकुनी आहे, बघितलं ना घरात आल्या आल्या अर्णवचे कान भरलेले आहेत आणि अर्णवला आपल्या विरोधात ती भडकवत आहे, त्यामुळं आई आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे, कारण काहीही झालं तरीही काही गोष्टी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने घडत आहेत, त्यामुळं आपल्याला विचार करावा लागणार आहे, असं सगळं ती सांगत असते. आणि तेव्हा मात्र इकडे आता आकाश मात्र एकाच विचारात असतो. आकाशच्या डोक्यात दुसरं काहीच येत नसतं. आकाशला फक्त एवढंच करायचं आहे की नम्रता नम्रताबरोबर कंटिन्यू त्याला बोलू वाटतं, नम्रताचं काय चालू असेल, ती काय करत असेल, असे सगळे विचार असतात, कारण त्याने सकाळीच नम्रताला सोडून आलेला असतो. परंतु नम्रताबरोबर त्याला भरपूर वेळ घालवावासा वाटत असतो, कारण नम्रतासोबत त्याला एक वेगळी अटॅचमेंट असते. त्याचबरोबर तो पहिल्याच भेटीत म्हणजे पहिल्याच फर्स्ट इम्प्रेशनमध्ये तो नम्रताच्या प्रेमात पडलेला असतो आणि त्याच्या डोक्यातले विचार काही केल्या जात नसतात. त्याला आठवत असतं नम्रता कशी बोलते, नम्रता कशी हसते, नम्रता त्याच्याशी कशा पद्धतीने बोलत आहे, या सगळ्या गोष्टी त्याला आठवत असतात आणि तो मात्र त्या गोष्टींचा विचार करू लागतो. इकडे अंजली मात्र आलेली असते आणि ती आकाशला म्हणत असते, काय झालं रे आकाश, कसल्या विचारात आहे? मला वाटतंय की आणखी एक वहिनी येणार आहे म्हणायचं माझ्यासाठी, असं म्हणत ती चिडवत असते. आणि तेव्हा मात्र आकाश तर गालातल्या गालातला असतो. तेवढ्यात मामा तिथे आलेला असतो. तेव्हा आकाश म्हणतो की नाही हा ताई, असं काही बोलू नकोस, कारण तो बाबांना घाबरत आहे हे आपल्याला इथे पाहायला मिळतं. तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की नाही नाही रे, आपलं ते टॉप सिक्रेट आहे ना, टेन्शन नको घेऊ, ती गोष्ट नाही कळणार कोणाला, असं म्हणत ती त्याच्याशी बोलत असते. कारण अंजलीला सुद्धा शंका आलेली असते की आकाश आणि नम्रता या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे. इकडे मामा म्हणतो की अंजली, उद्याची तयारी कितीपर्यंत कितपत झालेली आहे, अजून काय काय करायचं आहे, हे सगळं ठरलेलं आहे का? तेव्हा अंजली सांगू लागते की हो मामा, काळजी करू नको, सगळं झालेलं आहे आणि उद्या काय काय करायचं आहे तेही सगळं ठरलेलं आहे. मामा म्हणतात उत्सव मूर्तींना तयार केलेस का, त्यांचं काय आहे, कारण त्या दोघांचं काहीच सांगू शकत नाही आहे. मी अर्णवला तर अर्णव तर तयारच असतोय गं, पण त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. सध्या अर्णवमध्ये जो झालेला बदल आहे ना तो खूप आहे, म्हणजे अर्णव इतका बदलेल ना असं मला कधीच वाटलं नव्हतं, पण आता मी ज्या अर्णवला पाहतोय ना ते पाहून मला तर खरं तर धक्काच बसतो. म्हणजे कळतच नाही आहे की चिंटू, आपला चिंटू एवढा चांगला झालेला आहे, या गोष्टींवरती माझा तर विश्वासच बसत नाही. हे सगळं बोलणं चालू असतं आणि त्याचबरोबर मामा आणि अंजली दोघंही एकमेकांच्या हातावरती टाळ्या देऊन हसत असतात. आणि त्यासोबतच इकडे अंजली म्हणत असते की अरे मामा बास ना, उगीच काय पण काय बोलतोयस रे, असं म्हणत ते मामाला चिडवू लागते आणि मामाकडे पाहू लागते. तेवढ्यातच ईश्वरी त्याचबरोबर तिथे अर्णव आलेले असतात. ईश्वरी म्हणत असते की ताई, उद्याचं काय करायचं आहे मला सांगून ठेवाल का तुम्ही, म्हणजे त्या पद्धतीने सगळं बनवता येईल, असं ती सांगू लागते. आणि त्याचबरोबर इकडे मामा म्हणत असतो की हो, उद्या एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि अंजली तूही सांगायची विसरलेली आहेस. महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे उद्या पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि तो नवीन जोडप्याने स्वतः करायचा असतो, अशी आपल्या घरची रीत आहे. तेव्हा अंजली म्हणते हो रे मामा, मी विसरलेच. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे मामाने हे सगळं मुद्दाम केलेलं असतं आणि हे अर्णवच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं. तेवढ्यातच तिथे येते ती म्हणजे वल्लरी. वल्लरी आलेली असते. वल्लरी म्हणू लागते की आता लक्षात आले ना काय काय करायचं आहे ते, कारण काहीही झालं तरीही उद्याचा पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तो व्यवस्थितच झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम व्हायला नको आहे. ईश्वरीला ती सांगून ठेवते आणि ते सगळं व्यवस्थित आणि सागर संगीतच झालं पाहिजे, त्याच्यामध्ये जर कोणता गोंधळ घातला तर ते चालणार नाही. अशा पद्धतीने ते उगीच दम द्यायचा प्रयत्न करत असते आणि मग तिथून निघून जाते.
तेव्हा मात्र इकडे मामा म्हणत असतो की ईश्वरी नको काळजी करू, आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्यासोबत, त्याच्यामुळं अजिबात काळजी करायची गरज नाही आणि इथे अंजली तुझ्यासोबत असेल त्यामुळं कोणत्याही गोष्टींचा तू विचार करू नकोस, असं मामाने आता सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की चालेल, कारण ईश्वरीला अंजली त्याचबरोबर मामा हे सगळेजण तिथं मदतीला असतात ना, त्यामुळं तिलाही बरं वाटत असतं आणि सगळं व्यवस्थित करण्याची तिची तयारीसुद्धा असते. आणि मग या सगळ्या गोष्टी जेव्हा झालेल्या असतात तेव्हा वल्लरी जेव्हा मध्ये बोलायला येत असते आणि अचानक तिथे अर्णव येतो तेव्हा मात्र वल्लरी आता शांतच बसते, कारण आता ती काहीच बोलू शकत नाही आहे. अर्णव अचानक आल्यामुळं तिची जणू काही बोलती बंद झालेली असते आणि मग सगळेजण त्यांच्याकडे पाहू लागतात. अंजली इकडे मामाला म्हणत असते, पण मामा हे मामीचं जरा जास्त चाललंय ना रे, आपण सगळेजण तिला समजून घेतो, याचा अर्थ असा नाही ना तिने वाटेल तसं वागायचं. तेव्हा मामा म्हणत असतो की ठीक आहे. अर्णव आता तेवढ्यात यायला लागलेला असतो. आजी आलेली असते. आजी म्हणत असते की गुरुजींना सांगितलंय का? तेव्हा मामा म्हणतात की हो आई, मी गुरुजींना फोन केलेला आहे. तेव्हा आजी म्हणते की त्या दोघांच्या पत्रिकाही तयार ठेव, कारण मला उद्या पुन्हा एकदा पत्रिका त्यांना दाखवायच्या आहेत. माझ्या चिंटूच्या आयुष्यात कुठलाच प्रॉब्लेम यायला नको आहे, असं सगळं इकडे आजी बोलत असते. आजीला चिंटूची काळजी वाटत आहे ही गोष्ट मात्र यातून क्लिअर होत असते. त्याचबरोबर अर्णव आलेला असतो आणि अर्णव म्हणतो की ईश्वरीच्या माहेरी पण सगळ्यांना सांगितलं पाहिजे पूजेसाठी. तेव्हा मामा म्हणतो की हो, मी फोन केलेला आहे आणि उद्या आकाश त्यांना घ्यायला जाईल. हे ऐकल्यानंतर मामीनं मात्र हे ऐकलेलं नसतं, नाहीतर मामीच्या लायाच उडल्या असत्या, हे तर आपल्याला माहितीच आहे. मग इकडे अर्णव म्हणत असतो की चालेल, आणि ऑफिसमधले काही स्टाफ पण येणार आहेत, कारण आपण लग्नाच्या वेळेस बोलवलेलं नव्हतं, तर मी काही लोकांना बोलवलेलं आहे, हे सगळं अर्णवने सांगितलेलं असतं. तेव्हा सगळेजण म्हणतात की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता दुसऱ्या दिवशी पूजेच्या दिवशी सकाळी आकाश सगळ्यांच्या आधी तयार झालेला असतो. आकाशला कधी एकदा आपण जातोय आणि ईश्वरीच्या घरून इकडे नम्रताला त्याचबरोबर तिच्या घरच्यांना घेऊन येतोय असं त्याला झालेलं असतं. आणि मग तेव्हा मात्र आकाश लगेचच जायला निघालेला असतो. सगळेजण आकाशकडे पाहत असतात आणि म्हणत असतात की हे सगळं काय आहे, म्हणजे आकाशमध्ये झालेला बदल जे आहे ते म्हणजे हे सगळं जेव्हा घडत असतं आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र इकडे ईश्वरीला तयार व्हायला सांगितलेलं असतं. त्याचबरोबर ईश्वरी आणि अर्णव या दोघांना जोडीने स्वयंपाकही करायचा असतो. ईश्वरी म्हणत असते, तुम्ही कशाला येताय स्वयंपाकाला, माझी मी करते, कारण तुम्ही तिथे येऊन कामच वाढवणार आहात आणि तुम्ही भड भडकूचंद आहात, असं म्हणत ती अर्णवला चिडवत असते. अर्णव म्हणत असते की या घरची रीत आहे ना, जोडीने स्वयंपाक करायचा आहे, तर मी जोडीने स्वयंपाक करायला तयार आहे, असं म्हणत अर्णव ईश्वरीला सांगत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की हो का, या घरची रीत, बरं अजून कोणत्या कोणत्या रीती पाळायच्या आहेत? तेव्हा अर्णव म्हणतो की ताई जे सांगेल ते मी करणार आहे, कारण माझ्यासाठी ताईने सांगितलेला हा प्रमाण शब्द असतो.
तेव्हा अंजली ताईवर प्रेम करणाऱ्या अर्णवला पाहून ईश्वरीला तर खरं तर खूप कौतुकही वाटतं, पण ईश्वरी सध्या काहीच त्याला बोलून दाखवत नाही, कारण ईश्वरीचं असं म्हणणं असतं की ठीक आहे. आणि अर्णव खरंच खूप म्हणजे त्याची अंजलीताई तेवढी ग्रेट आहेच. आईच्या जाण्यानंतर त्या दोघांनीच एकमेकांना आधार दिलेला असतो, एवढं सगळं केलेलं असतं आणि एकमेकांच्या आजीच्या आधाराने या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. तेव्हा मात्र आता दोघंही बोलत असतात. इकडे मामी म्हणते की झाली नाही का अजून या घरच्या सुनेची तयारी? नाही अर्णव, तू तर बोलला होता ना ती तयार होऊन येत आहे, आणि मग कधी येणार आहे ती? कारण या घरची प्रथा आहे, या सुनेने स्वयंपाक करायचा आहे आणि तोही अगदी साखर संगीत करायचं आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की झालंय माझं, मी आलेलीच आहे, काळजी करू नका, असं ईश्वरी सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे मामी शा पाहतच राहते, कारण ईश्वरी आलेली असते आणि आज ईश्वरी एक शब्दही वाकडा मामीला बोललेली नसते. मामीला खरं तर प्रश्न पडलेला असतो की आजपर्यंत ही ईश्वरी वाटेल त्या शब्दात बोलायची, पण सध्या मात्र ती काहीच बोलत नाही आहे, ती शांतपणे सगळं ऐकून घेते. त्यामुळं मामीला सुद्धा धक्का बसलेला असतो. इकडे अंजली आता आजीला सगळ्यांना घेऊन तिथे येते, पूजेसाठी गुरुजी आलेले असतात आणि मग ईश्वरीच्या रूममध्ये जाते. ईश्वरी तयार होण्यासाठी गेलेली असते. अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी खूप छान असा नैवेद्याचा स्वयंपाक बनवलेला असतो आणि तेव्हा आजीला मात्र खरंच कौतुक वाटतं. म्हणजे दोघांचंही एकमेकांवर पटत नाही आहे, सध्या खूप वाद सुरू आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टी झालेल्या असतानाही या दोघांनी खरंच छान पद्धतीने बनवलेलं आहे. ईश्वरीच्या हातच्या त्या पुरणपोळ्या असतात ते पाहून खरं तर आजीला सात्विकाची आठवण झालेली असते, कारण सात्विक आहे ना ते सगळं अशा पद्धतीने बनवायची, एवढं छान सगळं असं करायची हे आजीला आठवत असतं. आणि तेव्हा आजीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण सात्विकानेही घरातली कुठलीच गोष्ट, परंपरा, प्रथा सगळ्या मोडलेल्या नसतात, तर त्या अगदी जपलेल्या असतात. आपल्या घरासाठी काय हवं नको ते करण्याची तयारी ही सात्विकाची असते आणि ते मात्र आजीला चांगलंच माहिती असतं. त्याचबरोबर आता सगळा स्वयंपाक रेडी झालेला असतो, सगळेजण तयार झालेले असतात आणि मग अंजली ईश्वरीला घेऊन येते. ईश्वरीला घेऊन अंजली जेव्हा येते तेव्हा अर्णव तर तिच्याकडे एक टक पाहतच राहते, कारण खरंच ईश्वरी हा खूप ईश्वरी हा खूप सुंदर दिसत असते आणि अर्णव तिच्याकडे एक टक पाहत राहतो. अर्णवला मात्र खूप भारी वाटलेलं असतं. त्याचबरोबर आता गुरुजी आलेले असतात, पूजेची तयारी होते आणि पूजेला सुरुवात होते. जेव्हा पूजा सुरू होते तेव्हा मात्र अर्णव आणि ईश्वरी दोघंही जोडीने पूजेला बसलेले असतात आणि खूप छान पद्धतीने सगळी तयारी असते. अर्णवने सुद्धा सोहळं नेसलेलं असतं आणि छान असा तयार होऊन तो आलेला असतो या पूजेसाठी. सगळे पाहत असतात आणि त्याच वेळी इकडे अंजलीला सुद्धा या सगळ्या गोष्टींमुळं खूप छान वाटत असतं. आणि मग जे नैवेद्याचं ताट असतं ते बनवलेलं असतं आणि नेमकी वल्लरी तिथे गोंधळ घालायला गेलेली असते. त्याचवेळी अर्णव तिथे पोहोचतो आणि वल्लरीची मात्र तिथे वाट लावतो. तिला म्हणतो की बास झाला मामी, आतापर्यंत खूप वेळा सहन केलेला आहे पण यापुढे नाही. असा कोणताही गोंधळ तू घालणार असशील तर तो सहन केला जाणार नाही, एवढं लक्षात ठेव.
म्हणजे वल्लरीने तिथे राडा करण्याचा प्लॅन केलेला असतो, पण त्या वल्लरीची सुद्धा लायकी काढलेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. असेच नवनवीन ट्विस्ट चॅनलवरती पाहत राहा. Thank you.